इथून मी पहिली मुंबई महानगरपालिकेची नगरसेविका झाली. दहिसरकरांची ताई म्हणून मी दोन हजार चोवीसला. महत्त्वाचं म्हणजे मुंबई कुणाची, तर मुंबई आगरी कोळींची. की साडेबारा एकर गोपीनाथ मुंडे स्टेडियम बनवले. मुंबईकरांचा संपूर्ण एन ए टॅक्स हा रद्द केलेला आहे. माझे मतदार हेच माझे दैवत आहेत. हे बारा एकर, पाठची पण साडेतीन एकर असं मोठं थीम पार्क बनतोय.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज उत्तर मुंबईतील शेवटचा मतदारसंघ म्हणून जो फेमस आहे ते म्हणजे दहिसर विधानसभामध्ये आणि इथे आज आपल्याबरोबर विद्यमान आमदार manisha tai chaudhari आहेत आणि आपण या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज आपण चर्चा करणार की त्या विद्यमान आमदार गेले दहा वर्ष या पूर्ण प्रभागामध्ये काम करतात. आता विजयाची हॅट्रिक मारण्यासाठी अ, त्यांचा उत्साह आहे आणि ती होणारच आहे असं सगळ्या कार्यकर्त्यांकडून समजतंय. पण गेल्या दहा वर्षानंतर आता पुन्हा एकदा अ, नवीन काय मुद्दे आहेत, कुठल्या विषयांवरती आपण अ, लोकांच्या समोर येत आहोत?
मनीषा ताई आगे बढ़ो.
आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हा मुंबईतील पहिला माझा राजकारणातील नऊ नऊ नंबरचा वॉर्ड. इथून मी पहिली मुंबई महानगरपालिकेची नगरसेविका झाली. दोन हजार बाराला नगरसेविका झाली. दोन हजार तेराला मी ह्या प्रभागाची प्रभाग समिती अध्यक्ष झाली. ह्या प्रभाग समितीचे अध्यक्ष म्हणून पूर्ण आर सेंट्रल आर नॉर्थ ह्या दोन्ही वॉर्डातील सर्व सतरा वॉर्डामधलं जे प्र नेतृत्व केलं त्या ह्याच्यावर दोन हजार चौदाला मला पुन्हा जनतेने आमदार म्हणून निवडून दिले. दोन हजार चौदाला मी लोकांसमोर manisha chaudhary म्हणून गेली होती. दोन हजार एकोणीसला मनीषा ताई म्हणून गेली गेली आणि आता दहिसरकरांची ताई म्हणून मी दोन हजार चोवीसला जात
माझा माझा पुढचा प्रश्न असाच होता की जेव्हा राजकारणात आलात, या क्षेत्रामध्ये आलात, तेव्हा manisha chaudhary म्हणून आला होतात आणि आज आम्ही तुमच्याबरोबर बराचसा अ, प्रभाग आम्ही फिरलो तेव्हा सगळ्यांच्या मनीषा ताई झाला, तर काय भावना आहेत त्या?
बघा, मी माझ्या कामाने मोठी झालेली आहे. ह्या विभागातले अनेक प्रश्न होते. ज्या ठिकाणी आपण गोविंदनगरला उभे आहोत ह्या गोविंदनगरचा पुनर्विकास रखडलेला होता. गोविंदनगरचा एफ एस आय एक्स्ट्रा वाढल्यामुळे घेत वापरल्यामुळे तिकडचे पुनर्विकासासाठी बिल्डर येत नव्हते. आमच्या सरकारने नवीन योजना आणली, क्लस्टर योजना. ह्या क्लस्टर योजनेच्या माध्यमातून मी ह्या गोविंदनगरचं, कारण की ही गोविंदनगर ज्यांनी वसवली ते आमच्या समाजाचे डॉक्टर बळवंत पाटील, आणि त्यामुळे माझ्या मिस्टरांचं स्वप्न होतं की आपल्या भागातील गरीब लोकांना, मिडल क्लास लोकांना त्यांना त्यांचा पुनर्विकास व्हायला पाहिजे. मी क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून गोविंदनगरचा विकास करायचं ठरवलं आणि मोदी स्पेसच्या बिल्डरला आणून पंचावन्न टक्के हे आपण त्यांना दिलेले आहेत. त्याचबरोबर जव्हार सोसायटीचा मोठा प्रश्न होता.
त्या सहा नंबर सहा मीटर रोडमुळे त्यांचा विकास होत नव्हता. स्वतः पुण्यापर्यंत सगळ्या परमिशन घेऊन, हाय प्रॉवर्टी कमिटी सगळ्या परमिशन घेऊन आज हा रस्ता बारा मीटरचा केल्यामुळे त्यांना सुद्धा आता जास्त एफ एस आय मिळून त्यांचा सुद्धा पुनर्विकास होतो. त्याचप्रमाणे एकसर डोंगरी, ह्या एकसर डोंगरीला एकोणीसशे पंच्याण्णवला पहिलं महायुतीचं सरकार आलं आणि त्यावेळेला प्रकाश मेहतांनी एकोणीसशे पंच्याण्णवला नारळ फोडला होता एस आर एच्या प्रोजेक्टला. त्यावेळेला दोनशे पंचवीस स्क्वेअर फूटचं घरं द्यायची होती. त्याच्यानंतर रखडला रखडला, त्याच्यानंतर आम्ही सर्व सोसायट्यांना वि-, विश्वासात घेऊन ते एस आर एमध्ये सर्व प्रोसिजर करून नवीन विकासक आणला आणि आता तो सुद्धा प्रोजेक्ट होते. त्या प्रोजेक्टला पण बरीच आरक्षणं आहेत. ह्या आरक्षणामध्ये थर्टी सेवन्टीच्या माध्यमातून आपल्याला हा प्रोजेक्ट तयार करायचा आहे. आपण बघाल तर ह्याच्याच बाजूला बारा एकरचा थीम पार्क बनतोय. बारा एकरचा एकसर डोंगरीच्या बाजूला आणि अनिल देसाई रोडला. ह्या भागातले सगळे रोड हे सी सी रोड केले. त्याचबरोबर एक डायालिसिस सेंटर चालू केलं. महत्त्वाचं म्हणजे मुंबई कोणाची तर मुंबई आगरी कोळींची. मुंबई सात, अ, बेटावर वसलेली आहे. अशा सात बेटावर बसलेली म-, गाव म्हणजे आमचं एकसर गाव, कांदरपाडा गाव, दहिसर गावठण ह्याचा सीमांकनाचा मोठा प्रश्न होता. विधिमंडळामध्ये प्रश्न विचारून, लक्षवेधी विचारून सरकारच्या माध्यमातून एकसरचं गावातलं तळेपखाडी, कोळीवाडा, अ, ठाकूर पखाडी, म्हातार पखाडी ह्या सर्व ह्यांचं सीमांकनांचं हे करून त्याचा डी पी आर करायला दिला. त्याचप्रमाणे एकसर गावाची नोंद राहायला पाहिजे म्हणून मेट्रो स्टेशनला सुद्धा एकसर गाव म्हणून नाव देण्यात आलं. त्याचबरोबर आपणास माहिती असेल की आम्ही, अ, आगरी कोळी भवन, मुंबईतलं पहिलं आगरी कोळी भवन पंधरा हजार स्क्वेअर फूटचं दहिसर गावठणमध्ये बनवते. त्याचबरोबर विठ्ठल मंदिर ही सगळ्यांची अस्मिता आहे. दहिसरगंज दीडशे वर्ष जुनं हे विठ्ठल मंदिर दहिसर पश्चिमेला स्टेशन जवळ आहे. त्याचं सी एस आर फंडमधून पावणे दोन करोडमध्ये आपण मंदिराबरोबर एक मंदिराला हॉल सुद्धा बांधून देतो. हा मोठा एक हे करतोय. त्याचबरोबर आपणास माहिती असेल की साडेबारा एकर गोपीनाथ मुंडे स्टेडियम बनवले. दहिसर मुंबईतल्या चार नद्या आहेत, अ, दै-, दहिसर, पोयसर, मिठी आणि ओशिवरा. ह्या चार नद्यांचं पहिलं पुनर्वसनाचं काम हे दहिसरला चालू केलं. दहिसर नदीच्या दोन्ही बाजूचं प्रोटेक्शन वॉल पंच्याण्णव टक्के झालेले आहे. दहिसर नदीमध्ये विस्थापित होणाऱ्यांना त्यांची घरं दहिसरलाच द्यायला पाहिजे म्हणून बाराशे चव्वेचाळीस पी ए पीचा प्रोजेक्ट चालू आहे. त्याचबरोबर दोन्ही बाजूला सिवरेज लाईन टाकून दोन एस टी पी प्लांट मुंबईचे पहिले दहिसरला होत आहेत. त्याचबरोबर इंटरनॅशनल लेवलचा मॅनग्रोव्ह पार्क हा दहिसरला होत आहे. ह्या मॅनग्रोव्ह पार्कमध्ये इंटरनॅशनल लेवलचे टुरिझम येणार आहेत. हे टुरिझम आल्यानंतर भूमिपुत्रांना बोटिंग करण्यासाठी स्थानिक भूमिपुत्रांना व्यवसाय दिला जाईल. आतमध्ये क्लॅप कल्टिवेशनसाठी ट्रेनिंग देऊन त्यांना ते केलं जाईल. स्थानिक फूड देण्यासाठी आपल्या महिलांना, आपल्या युवकांना रोजगार दिला जाईल. ह्याचबरोबर अ, Dahisar to Mira road coastal रोडला जोडणारा पाच किलोमीटरचा पाच किलोमीटरचा ब्रिज वर्क ऑर्डर देऊन एल एन टीला दिलेला आहे. कोस्टल रोड जो न आपलं नरिमन पॉईंट टू वर्ली झाला, Worli to Versova, Versova to Dahisar, Dahisar to Vasai हा कोस्टल रोड झालाय. ह्या कोस्टल रोडला आम्हाला एंट्री ही चारकोपवरनं होती. मी ती अ, देवीदास रोडवरून रंगरेज हॉटेल आहे त्याच्या बाजूने आम्ही कोस्टल रोडला एंट्री घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की विधिमंडळामध्ये अनेक दहिसरचे प्रश्न मांडले, अनेक सोसायट्यांचे प्रश्न मांडले. मुंबईकरांचा मोठा प्रश्न, मी मुंबईच्या सगळ्या सोसायट्यांना एन ए टॅक्स लागायचा, हा एन ए टॅक्स रद्द करण्यासाठी विधिमंडळामध्ये लक्षवेधी आणली आणि सरकारला भाग पाडलं की मुंबईमध्ये वाड्या कुठे आहेत, मुंबईमध्ये शेती कुठे आहेत, मग मुंबईकरांना व- पुनर्विकास करताना एन ए टॅक्स का लावता? मग आम्ही बिल पास करून मुंबईकरांचा संपूर्ण एन ए टॅक्स हा रद्द केलेला आहे. पाचशे टोल नाके टोल मुक्त केलेले आहेत. त्याचबरोबर धारावीच्या लोकांचं पुनर्वसन हे दहिसर चेक नाक्याला करणार होते. विधिमंडळामध्ये आवाज घेऊन त्याला स्थगिती दिली. तिकडे वाहनतळ म्हणून आरक्षण केलं. ज्या प- बाहेर राज्यामधून येणाऱ्या बसेस आहेत ह्या बसेसला पार्किंगला जागा नव्हती, ती जागा आम्ही चेकनाक्या येथे देतो. मुंबईकरांसाठी, दहिसर बोरिवलीकरांसाठी हॉस्पिटलची योजना म्हणजे भगवती हॉस्पिटल, चारशे नव्वद बेडचं भगवती हॉस्पिटल बनते. आपण जानेवारीमध्ये त्याचं लोकार्पण करतोय. ह्या भगवती हॉस्पिटलमध्ये कॅन्सर पीडित पेशंट असतील, डायालिसिस पीडित असतील किंवा हार्ट पेशंट असतील, ह्या सगळ्यांना आयुष्यमान भारतचा पाच अ, लाखाचा विमा आम्ही तिकडे लिंक केलेला आहे. प्री मॅच्युअर बेबी आली तर वॉर्मर मिळत नाही तर बावीस वॉर्मर ठेवले. आणि त्याचबरोबर ज्या लोकांना प्रायव्हेटमध्ये ट्रीटमेंट घ्यायची असेल तर ऐंशी बेडचा एक वॉर्ड प्रायव्हेट ठेवलाय, बारा रूम ह्या प्रायव्हेट ठेवल्या. अशा विकास केलेल्या कामांची परी अ, लोकांकडनं परतफेड म्हणून मी मतं मागते. मी केलेल्या कामावर माझी मतं मिळणार आहे, केलेल्या विकासाबरोबर मतं मिळणार आहे. दहिसर स्टेशन स्मार्ट स्टेशन करण्यासाठी प्रयत्न करते. ते अमृत योजनेमध्ये ते सुद्धा घेतले. ईस्ट वेस्टला जोडणारा आम्ही फुटओव्हर ब्रिज आंबावाडी ते रुस्तमजी लिफ्ट देऊन करतोय. दहिसरला पूर्ण स्कायवॉकला ॲक्सिलेटर आणि लिफ्टची सोय केलेली आहे. अशा अनेक विकासाच्या दहिसरमधला प्रत्येक रस्ता सिमेंट कॉन्क्रीट करण्याचं केलेलं आहे. अशा अनेक योजना केलेल्या आहेत आणि या योजनांच्या मार्फत, विकासाच्या मार्फत, त्याचबरोबर कोविडच्या महामारीमध्ये जे माझ्या कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे, कोविडमध्ये आम्ही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लोकांना रोज सहा हजार लोकांना खिचडी देत होतो, लोकांना सॅनिटायझर देत होतो, लोकांना मास्क देत होतो, सोना लोकांना पीपी किट देत होतो. त्याचबरोबर आमचे एक मोरे म्हणून कार्यकर्ते आहेत, त्यांच्या घरामध्ये साई शांती सोसायटीमध्ये मोरे म्हणून राहतात, त्यांच्या आईचं निधन झालं होतं. सर्व लोक ही हॉस्पिटलला कोविडला होती, त्याचे अंत्यसंस्कार आमचे शशी कदम ह्यांनी केले. म्हणजे ही आमच्या कार्यकर्त्याची कामाची पोच आहे. त्यामुळे केलेल्या कामावर आमची हॅट्रिक निश्चित आहे, आमचा विजय निश्चित आहे.
तुमच्या हॅट्रिक बरोबर आणखी एक चर्चा आहे, ती म्हणजे आता तुमच्या हॅट्रिक नंतर हा जो मतदारसंघ आहे तो भाजपचा बालेकिल्ला होतोय का?
हे बघा, आता पण भाजपचा बालेकिल्ला आहे, पुढे पण भाजपचा बालेकिल्लाच राहणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची आणि माझी माझी फिक्स डिपॉझिट का आहे, तर माझी फिक्स डिपॉझिट माझे कार्यकर्ते, माझे मतदार हेच माझे दैवत आहेत.
शेवटचा प्रश्न, विरोधक आहेत का?
हे बघा, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा हक्क असतो आणि लोकशाहीमध्ये विरोधकाने विरोधकाचं काम करणं, मी कोणावर टीका टिप्पणी न करता मी मी केलेल्या कामाची पोचपावती लोकांपर्यंत पोचवते आणि जो सन्मान, जो प्रेम आणि जो मला लोकांकडनं विश्वास मिळतो हाच माझा विजय आहे. धन्यवाद.
धन्यवाद ताई, तुम्ही मुंबई आउटलुकला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.